नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण मुगाच्या डाळीचे छान असे मस्त दोन प्रकारचे चिल्ले कसे करायचे ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतात, जाळीदार होतात, सकाळच्या नाश्त्यासाठी अगदीच तुम्ही करू शकता. अतिशय सुंदर होतात चवीला, लहान मुलांना सुद्धा इव्हन तुम्ही देऊ शकता. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे साधारण पाव कप मी मुगाची डाळ चार ते पाच तास भिजत घातलेली होती. आता पाव कप मुगाची डाळ होती, भिजल्यानंतर ती साधारण अर्धा कप झालेली आहे आणि बोटाच्या साहाय्याने तोडायला गेलो तर इझिली तुटतीये, ह्याचा अर्थ डाळ छान व्यवस्थित भिजून तयार झालेली आहे. आता ही मुगाची डाळ एका बोलमध्ये काढून घेतली, पाणी संपूर्ण निथळून घेतलं, नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घाल घालून घेतली. आता यामध्ये थोडंसं साधारण अर्धा इंच आपल्याला आलं घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार हिरवी मिरची घालायची. तर इथे साधारण एक मोठा तुकडा मी घातली आहे. त्यानंतर मिक्सरचं झाकण लावायचं आणि फाईन असं मिक्सरला दळून घ्यायचं. तर बघू शकाल छान व्यवस्थित हे मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे, वाटून घेतलेलं आहे. हे बघा एकदम फाईन वाटून घेतलंय, कण अजिबातही ठेवायचे नाही. एका बोलमध्ये काढून घेतलं. यामध्ये एक चमचाभर बेसनाचं पीठ घालायचं आणि दोन चमचे यामध्ये बारीक रवा घालायचा. हे घालणं अगदी गरजेचं आहे, तरच चव अतिशय सुंदर लागते मुगाच्या डाळीच्या चिल्ल्याची. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची, पाव चमचा हिंग घालायचा आणि हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं मस्त. तर आता हे मिक्स झालं की थोडं थोडं पाणी घालायचं आणि ह्याचं एक सरसरीत बॅटर आपल्याला बनवून तयार करायचं आहे. खूप घट्ट नाही आणि खूपही पातळ नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करून घेऊयात आणि पाच मिनिटं छान असं व्यवस्थित फेटून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने असं फेटून घेतल्यामुळे तुम्हाला अजिबातही यामध्ये सोडा घालण्याची आवश्यकता नाही. अशा पद्धतीचं कन्सिस्टन्सीचं हे बॅटर झालं पाहिजे. झाकण ठेवूयात आणि पंधरा ते वीस मिनिटं मुरण्यासाठी ठेवून देऊयात. पंधरा मिनिटं हे बॅटर मुरण्यासाठी ठेवलेलं होतं. आता कन्सिस्टन्सी चेक करूयात. तर एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी इथे आपली बनवून बॅटरची तयार झालेली आहे. अजिबातही यामध्ये मला जास्ती पाणी घालण्याची आवश्यकता पडलेली नाही. मस्त व्यवस्थित रवासुद्धा छान असा फुलून आलेला आहे. तर आता चिल्ले तयार करायला घेऊयात. गॅसवरती पॅन गरम होण्यासाठी ठेवला, त्यामध्ये अर्धा पळी तेल घातलं. तेल छान गरम झालं की यामध्ये एक ते दोन पळी हे बॅटर आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं बेसिकली मस्त. तुम्हाला कितपत जाड हवाय, पातळ हवाय त्या हिशोबाने करून घ्यायचं. तर बघू शकाल घातल्या घातल्या तवा छान गरम होता म्हणून किती सुंदर ह्याला जाळी पडलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. एक साईड आता भाजून झाली की व्यवस्थित हे पलटवून घ्यायचं. हे बघा वा किती सुरेख जाळी पडली आहे, बघू शकाल इथे तुम्ही मस्त.
परत एकदा पलटवून घेऊयात आणि छान असं खरपूस दोन्ही साईडनी भाजून घेतलं आणि एका जाळीवरती हे काढून घेतलं, जेणेकरून ते सॉगी होणार नाही. हा झाला पहिला प्रकार झाला चिल्ल्याचा. आता दुसरा करूयात. सेम प्रोसेसनी हे बॅटर तव्यामध्ये किंवा पॅनमध्ये घालून घ्यायचं, पसरवून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने एक साईड आता व्यवस्थित भाजून घ्यायची, कडा व्यवस्थित ह्याच्या सोडवून घ्यायच्या आधी आणि नंतर मग पलटवून घ्यायचं. आता एक साईड व्यवस्थित भाजून झाली की पलटवून घेऊयात. वा, बघू शकाल ह्याला सुद्धा किती सुंदर जाळी पडलेली आहे, मस्त. परत एकदा पलटवून घेऊयात. आता दोन्ही साईड भाजून झाल्या व्यवस्थित की इथे मी चीज घेतलेलं आहे, प्रोसेस चीज आहे, तर यावरती खिसून घालूयात. तुम्हाला कितपत चीज आवडेल त्या हिशोबाने चीज यावरती घालून घ्यायचं. हा चिल्ला तुम्ही तुमच्या मुलांना अगदीच देऊ शकता. आता चीज खिसून झालं की यावरती थोडेसे आपल्याला चिली फ्लेक्स घालून घ्यायचे आहेत. हे बघा, त्यांनी चव खूप सुंदर उतरते. आणि थोडेसे यावरती मिक्स्ड हर्ब्स मी घालून घेते. आणि दोन्ही साईडनी खरपूस भाजून झालं की आता परत एकदा जाळीवरती काढून घेऊयात. तर दुसरा चिल्ला बनवून तयार झाला. अशा पद्धतीने दोन्ही चिल्ले आपले बनवून तयार झालेले आहेत. अतिशय सुंदर होतात, जाळीदार होतात, किती सुंदर झालेले आहेत बघू शकाल. आणि फोल्ड केले तर एकदम लवचिक झालेले आहेत. मुलांना सुद्धा अगदीच आवडतील याची खात्री आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.